सोपान काकाची पालखी सुद्धा आता याच पाठोपाठ येत आहे. सोपान काकाचा नगारा आपण या ठिकाणी पाहू शकता. नगारा हा सोपान काकाचा आलेला आहे समोर आणि त्याच्या पाठोपाठ सोपान काकाच्या पालखीतील अश्व आपल्याला पाहायला मिळत आहेत. सोपान काकाच्या पालखीतील अश्व चोपदार हा या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि याच्या पाठोपाठ सोपान काकाची पालखी सुद्धा लगेच येणार आहे. या ठिकाणी आपल्याला आता संत श्रेष्ठ श्री सोपान काका महाराजांची पालखी रथ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. हा रथ सुद्धा आता भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या नगरीमध्ये आलेला आहे आणि हा रथ सासवड येथून या वारीमध्ये सहभागी होऊन आज आता या ठिकाणी पोहोचणार आहे. अवघ्या काही क्षणातच आपला या पंढरीमध्ये प्रवेश आता या रथाचा होत आहे आणि भाविक बघू शकता आपण किती गर्दी करताय त्या दर्शनासाठी सोपान काकाच्या. आणि हा सुद्धा रथ आपल्याला आमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. बघू शकता लाईव्ह दर्शन आपण या पालखीचं आमच्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ शकता. आमचं चॅनल गजर मुक्ताबाईचा या चॅनलवर आपल्याला सर्व संत मंडळीच्या पालख्यांचं दर्शन या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी पाहू शकता आपण नगारा गाडी ही निवृत्तीनाथ रायाची, संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांची नगारा गाडी ही जात आहे, आपण पाहू शकता. आणि या पाठोपाठच पालखी सोहळा सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. निवृत्ती रायाच्या पालखीचे अश्व हे सुद्धा आपण पाहू शकता. या ठिकाणी निवृत्ती रायाच्या पालखीचे अश्व आहेत आणि याच्याच पाठोपाठ निवृत्ती रायाची पालखी सुद्धा आपल्याला दृष्टीस पडणार आहे. करून या ठिकाणी निवृत्ती रायाची पालखी आपल्याला येताना या ठिकाणी पालखी रथ दिसत आहे. खूपच भव्य आणि दिव्य पालखी सोहळा हा निवृत्ती रायाचा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. आपण बघू शकता निवृत्ती रायाची पालखी ही येताना आपल्याला दिसत आहे. निवृत्ती रायाच्या पालखीचे रथ आपल्याला पालखी रथ आपल्याला पाहायला मिळतोय. पाहू शकता किती मोठा रथ आणि भव्य दिव्य पालखी सोहळा हा पंढरीमध्ये प्रवेश करत आहे. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये या ठिकाणी निवृत्तीरायाच्या पालखीचं सुद्धा आपल्याला लाईव्ह दर्शन आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. घेऊ शकता आपण, पाहू शकता निवृत्तीरायाची पालखी. भाविक मंडळी सुद्धा गर्दी करत आहेत आणि आपल्याला घरीच निवृत्तीरायाच्या पालखीचं दर्शन आपण घेऊ शकता आमच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. यूट्यूब चॅनलला फॉ-, जरूर फॉलो करा. गजर मुक्ताबाईचा या चॅनलवर आपल्याला लाईव्ह दर्शन हे सर्व पालख्यांचं आपल्याला होणार आहे. तरी आमच्याला चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक, क्लिक करा, जेणेकरून आपल्याला सर्व लाईव्ह अपडेट्स आपल्याला मिळत राहतील.
कोणती पालखी?
ब्रह्मनिष्ठ काय नाव आहे बरं त्याचं? यायची नाही ती आपल्या मा एका महाराजाची कोणी तरी काय गोविंद बाबा. या ठिकाणी शांतिब्रह्म नाथ महाराज यांच्या पालखीचं दर्शन आपल्याला होणार आहे. ही आताच पालखी नुकतीच आता पंढरपुरामध्ये आलेली आहे आणि ही पालखी आता इथून थेट महाद्वारापर्यंत जाणार आहे. आपण आमच्या चॅनलवरती पालखीचं दर्शन घेऊ शकता. या ठिकाणी आपल्याला पालखीचं दर्शन आमच्या चॅनलच्या माध्यमातून होणार आहे. शांतिब्रह्म नाथ महाराजाची पालखी आपण पाहू शकता, ही आता पंढरपुरामध्ये या ठिकाणी आलेली आहे. महाराजाच्या पालखीचे चोपदार हे आपल्याला जाताना दिसत आहेत आणि त्याच्या पाठोपाठ आपल्याला तुकाराम महाराजाचा नगारा गाडी येताना सुद्धा दिसणार आहे आणि त्याच्याच पाठोपाठ संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांची पालखी सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे.
पालखी सोबतच्या दिंडी सोहळा हा येताना आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. तुकोबारायाची पालखी चा नगारा गाडा हा समोर येताना आपल्याला दिसतोय. नगार गाड्याच्या पाठोपाठ तुकोबारायाच्या पालखीचे अश्व आपल्याला पाहायला मिळतील. तुकाराम महाराजाच्या पालखीचे अश्व, भव्य दिव्य सोहळा. माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुढी, हिच व्हावी माझी आस जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचे वारकरी वारी चुकून येते हरी. आपण बघू शकता खरोखर आगळं वेगळं चित्र आपल्याला हे पाहायला मिळतंय आणि पंढरपुरामध्ये ही पालखी आता प्रवेश करत आहे. तुकाराम महाराजाची पालखी पंढरपुरामध्ये प्रवेश करत आहे. मोठ्या उत्साहामध्ये टाळ मृदंगाच्या गजरामध्ये या पालखीचं स्वागत पंढरपुरामध्ये होत आहे आणि ही पालखी पंढरपुरामध्ये आता लगेच येताना आपल्याला दिसत आहे. टाळ मृदंगाच्या गजरामध्ये दिंडी सोहळा हा एका पाठोपाठ एक दिंडी ही पंढरपुरामध्ये प्रवेश करत आहे. तुकाराम महाराजाची पालखी पालखी रथ आपल्याला येताना दिसत आहे. संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांचा रथ आपल्याला येताना दिसतो आहे. आपण बघू शकता किती उत्सुकतेने भाविक पंढरीमध्ये पाऊल टाकत आहेत. या ठिकाणी तुकोबारायाची पालखी ही आपल्याला येताना दिसत आहे.
हॅलो
तुकाराम तुकाराम नाम घेता कापेयम, धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ.
हॅलो. संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचे संदीप बाबा डोंबाळे मित्र परिवार यांच्यातर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
चारही पुरुषार्थ साधलेले या संत श्रेष्ठ तुकाराम महाराज या ठिकाणी पालखी सोहळा आपण पाहू शकता.
हॅलो.
आमच्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला पालखीचं दर्शन
जगद्गुरु तुकाराम महाराज पालखी यांचे संदीप बाबा डोंबाळे मित्र परिवार यांच्यातर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
पालखीचं दर्शन आपल्याला आमच्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून होणार आहे. आपण आमच्या युट्यूब चॅनलवर लाईव्ह दर्शन पालखीचं घेऊ शकता.
त्यासाठी गजर मुक्ताबाईचा या चॅनलवर या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा, शेअर करा. सर्व संतांच्या पालख्यांचं दर्शन आपल्याला या युट्यूब चॅनलवर होणार आहे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
अत्यंत टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये दुमदुमून गेलेले आहे. यानंतर आपण आत्ताच संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या पालखीचं दर्शन आपल्याला झालेलं आहे आणि त्यांच्या पाठोपाठ आता माऊलीची पालखी अवघ्या काही क्षणातच आपल्या या दृष्टीस पडणार आहे. माझ्या या सर्व मित्र परिवाराच्या वतीनं येणाऱ्या प्रत्येक भाविकाचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे या पंढरी नगरीमध्ये. आणि असंच या सोहळ्याला स्वरूप आपल्या या येण्यानं आलेलं आहे. सर्व टाळ मृदंगाच्या गजरामध्ये खूपच आनंदामध्ये वातावरण असं एकदम स्वर्गा स्वर्गाला गवस आकाशाला गवसणी घालणारं हे वातावरण आणि स्वर्ग सुखालाही कमी पाडणारं हे वातावरण या पंढरपुरामध्ये तयार झालेलं आहे. लाखोच्या संख्येनं भाविक मंडळी या पंढरपुरामध्ये आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी येत आहे. सर्व भाविकांचं या ठिकाणी मी मनपूर्वक आमच्या मित्र परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत करत आहे व यानंतर आपल्याला माऊलीचे पालखीचं दर्शन याच ठिकाणी होणार आहे. त्यांना सुद्धा या सर्व भाविकांचं मी पुनश्च एकदा सर्व मित्र परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
ज्ञानदेव नामे हरिमुखे म्हणा पुण्याची गणना तप तप कर्म क्रिया नेम धर्म न कोणी रे भाव टाकी रे संदेह.
पिता गोता कुलशीळ माता ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण
भुवनी घर केले.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
गणना कोण करी.
जाणीव निनिव भगवंते नाही
सदा.
नारायण हरि उच्चार नामाचा तेथे
गणा
येथील प्रमाणे नेनवे वेद
देव जंगुकी देवी.
ज्ञानदेव नारायण पाठ
वैकुंठ केले.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
लाखोच्या संख्येने सर्व जीवाभावासोबत जीवाभावाचे सर्व एकत्र येऊन अठरा पगड जातीतील सर्व भाविक एकत्र येऊन आपण हा सोहळा पार पाडतो. आणि हा सोहळा आपल्याला उद्यापर्यंत, परवा दिवस पर्यंत म्हणजे येणाऱ्या द्वादशीच्या काल्यापर्यंत सर्व सुखरूप पार पाडायचा आहे आणि भगवान परमात्म्याचा आशीर्वाद घेऊनच आपल्याला घरी जायचं आहे.
तसेच आमचे मित्र भावी नगरसेवक निखिलदादा परचंडे यांचं आगमन झालं.
खूप उत्साहामध्ये, आनंदामध्ये, टाळ मृदंगाच्या गजरामध्ये या पंढरीमध्ये प्रवेश करत आहे आणि हा जो सोहळा आहे आम्ही हा सर्व आमच्या डोळ्यांनी अनुभवतोय. खूपच आनंद आणि खूपच उत्साहाचं वातावरण, स्वर्गातलं वातावरण जसं काय स्वर्गामध्ये आहे असं अनुभूती या ठिकाणी येत आहे. सर्व मित्रमंडळी, मित्र परिवार तर्फे मी सर्व येणाऱ्या भाविकांचं हार्दिक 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 स्वागत करतो. जमलं ना आता? त्यामध्ये त्याची हाजरी होती, पण आज माऊली येत आहेत. या यास्तव वरुण राजाने सुद्धा आपले डोळे हे बंद केलेले आहेत आणि आज तो शीतळाईनं म्हणजे वरून सावली धरलेली आहे त्यानं, खूप ऊन नाही आणि पाऊस सुद्धा नाही. खूपच माऊलीची कृपा. माऊली म्हटल्यानंतर कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही हो, कुठलीही कुठलीच गोष्ट माऊलीच्या आश्रयामध्ये कमी पडत नाही, आपल्याला माहितच आहे. त्यामुळं भगवान वरुणानं सुद्धा या पंढरीवर आज पाण्याचा जो वर्षाव आहे तो पण थांबवलेला आहे. गेले दोन दिवस आपल्या या पंढरपूर नगरीमध्ये पावसाचा जो वर्षाव होत होता तो आज थांबलेला आहे आणि प्रत्येक डोळ्याला या पंढरपुरातल्या प्रत्येक नजरेला हे आस लागलेली आहे, कधी एकदा माऊलीचं दर्शन घेतो आणि या नजरेला तृप्त करतो. खूपच या उत्सुकतेनं पूर्ण पंढरीश पांडुरंग परमात्म्याचे जेवढे बी भाविक आहेत या पंढरपुरामधले, एकच आस लागलेली, माऊलीचं कधी एकदा दर्शन होतं, माऊली कधी एकदा पंढरपुरामध्ये पाय ठेवतो आणि आज आहे आणि त्याच्या दर्शनाची आस या प्रत्येक भाविकाला लागलेली आहे. प्रत्येक भाविक इथे मदत करणारा, इथे मदत करणारा असो, इथे कुठल्याही प्रकारचं श्रमदान असो, वस्त्रदान असो किंवा धनदान असो, प्रत्येक दान देणारा आणि प्रत्येक प्रत्येकाची मदत करणारा हा पंढरीचा पांडुरंग परमात्माच आहे. आणि याच पांडुरंग परमात्म्याचे दर्शन घेण्याचे जे आस या प्रत्येक भाविकाच्या मनामध्ये आहे आणि निश्चितच प्रत्येक भाविकाची ही आस या ठिकाणी पूर्ण होणार आहे. हा पंढरीचा पांडुरंग परमात्मा मंदिरामध्येच नाही तर आपल्या या प्रत्येक भाविकामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मी तर म्हणतो प्रत्येक भाविक हा पंढरीचा पांडुरंग परमात्मा आहे. म्हणून प्रत्येकाने प्रत्येकाशी एकोप्यानं वागा आणि प्रत्येकानं कोणाचाही द्वेष करू नका, राग करू नका. आणि सर्व जी आपण जी संत मंदिर जी येतोय आहे हे सर्वांनी एकोप्यानं आणि या.